Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Shirur Lok Sabha मतदारसंघाचे माजी खासदार आणि महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या भैरवनाथ सहकारी पतसंस्थेमध्ये चाललेल्या गैरप्रकारांचा पाढा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी वाचून पतसंस्थेच्या ठेवीदारांना सावध केलंय. पतसंस्थेमध्ये शिपायाची नोकरी करणाऱ्या आणि आढळराव पाटलांचा सोशल मीडियावर प्रचार करणाऱ्या एका व्यक्तीच्या नावावर तब्बल पंच्याण्णव लाखांचं कर्ज त्यांच्याच संस्थेतून दिल्याची चर्चा असल्याचं डॉक्टर कोल्हे यांनी सांगितलंय. शिरूर येथे डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारार्थ शरद पवार यांची दिनांक आठ मे रोजी सभा पार पडली. या सभेत बोलताना डॉक्टर कोल्हे यांनी माजी खासदार आढळराव पाटील यांच्या भैरवनाथ सहकारी पतसंस्थेत सुरू असलेल्या गैरकारभाराची माहिती भर सभेत दिली आहे. त्यांनी सांगितले की भैरवनाथ महाराजांच्या नावानं सुरू असलेल्या एका पतसंस्थेची परिस्थिती आणि सुरू असलेल्या चर्चेवर पतसंस्थेच्या प्रत्येक ठेवीदाराला पतसंस्था चालकानं उत्तर देणं गरजेचं आहे. ठेवीदारांच्या कष्टाचे पैसे पतसंस्थेत ठेवले जातात आणि इकडे केवळ पतसंस्थेत शिपायाची नोकरी करणाऱ्या व्यक्तीच्या नावावर तब्बल पंच्याण्णव लाख रुपयांचं कर्ज दिलं जातं. एकूण कर्जावर व्याज पकडून ढोबळमानानं ग्राह्य धरलं तर महिन्याला एक लाख वीस हजारांचा हप्ता जातो. तर या शिपाई पदावर काम करणाऱ्या व्यक्तीला किती पगार मिळतो असा सवाल डॉक्टर कोल्हे यांनी उपस्थित केलाय. एवढ्यावरच न थांबता आढळराव पाटील यांच्या कुटुंबातील व्यक्तींच्या नावावरील कर्जाचा उल्लेख टाळून मॅनेजरच्या नावावरील कर्जाची यादी डॉक्टर कोल्हे यांनी वाचून दाखवली. यामध्ये मॅनेजरच्या नावावर एक कोटी एकवीस लाखांचं कर्ज, दुसऱ्या मॅनेजरच्या नावावर एक कोटी रुपये, तिसऱ्या मॅनेजरच्या नावावर एक कोटी दोन लाख रुपये, चौथ्या मॅनेजरच्या नावावर एक कोटी रुपयांचं कर्ज असं तब्बल अकरा कोटी सत्तर लाख रुपयांचं कर्ज आहे. तर हे पैसे कसे, कुठे आणि कोण वापरणार आहे असा सवाल डॉक्टर कोल्हे यांनी आढळराव पाटील यांना केलाय. तर पुढे आढळराव पाटील यांना इशारा देत डॉक्टर कोल्हे म्हणाले की मला एकदा तुम्ही मला महागद्दार म्हणाला होतात, मग सर्वसामान्य ठेवीदारांशी तुम्ही केलेली ही कोणती गद्दारी आहे? याचं उत्तर सर्वसामान्य कष्टकरी ठेवीदारांना तुम्हाला द्यावं लागेल. दरम्यान पतसंस्थेतील कर्मचाऱ्यांच्या नावावर कर्ज काढून हे पैसे स्वतः आढळराव पाटील तर वापरत नसतील ना, किंवा हे पैसे नेमके कोण वापरत आहे असा डॉक्टर कोल्हे यांनी अप्रत्यक्ष सवाल उपस्थित केलाय. त्यामुळे भैरवनाथ सहकारी पतसंस्थेत गैरकारभार करून सर्वसामान्य ठेवीदारांना अंधारात ठेवण्याचा प्रयत्न आढळराव पाटील करत असल्याचा अस्पष्ट आरोप यावेळी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलाय. यावर आढळराव पाटील नेमकं आता काय उत्तर देतात हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे.
परिस्थिती आपल्या मतदारसंघात येईल का अशी एक चर्चा सुरू झाली आहे. कारण या चर्चेचं कारण हा कागद माझ्या हाती आलाय. एक सहकारी पतसंस्था आहे, सहकारी पतसंस्था आहे.
भैरवनाथ महाराजाच्या नावानं सुरू असलेल्या या पतसंस्थेची परिस्थिती बघा काय भारी आहे. ही चर्चा आहे? याचं उत्तर त्यांनी भैरवनाथ सहकारी पतसंस्थेच्या प्रत्येक ठेवीदाराला देणं गरजेचं आहे. आम्ही आमच्या कष्टाचा पैसा जर त्या पतसंस्थेत ठेवत असू तर मला सांगा, शिपाई पदावर काम करणाऱ्या व्यक्तीला कर्ज किती माहिती दिलंय? पंच्याण्णव लाख रुपये. शिपाई पदावर काम करणारी व्यक्ती, मी नाव सांगत नाही, ही व्यक्ती तुम्हाला अनेक सोशल मीडियाच्या ग्रुपमध्ये शिरून प्रचार करताना दिसते. ही शिपाई पदावरची व्यक्ती आहे, पंच्याण्णव लाखाचं कर्ज आहे. त्यानंतर दुसरा शिपाई पन्नास लाखाचं कर्ज आहे मजूभाई. आता सांगा, पंच्याण्णव लाखाचं कर्ज असेल तर या पतसंस्थेच्या ठेवीदारांना तुम्ही याचं उत्तर दिलं पाहिजे की साधारणतः तेरा टक्क्याचा व्याजदर जर पकडला ना तर मासिक हप्ता जातो साधारणतः एक लाख वीस हजार रुपयाचा दर महिन्याचा हप्ता भरला पाहिजे. तर असा किती पगार हा शिपाई पदावर काम करणाऱ्या व्यक्तीला मिळतो की जो पंच्याण्णव लाखाच्या कर्जाचा एक लाख वीस हजाराचा महिन्याचा हप्ता भरू शकतो? मग माननीय माजी खासदार महोदय, आपण एका मुलाखतीत मला महागद्दार म्हणाला होतात. आता ही तुमच्या भैरवनाथ सहकारी पतसंस्थेच्या सगळ्या ठेवीदारांनी ठेवलेल्या विश्वासाशी गद्दारी नाही की महागद्दारी आहे, याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. सांगितलं शिपाई पदावरची रक्कम पंच्याण्णव लाख. त्यानंतर घरातल्या कर्जाच्या रकमा मी बोलत नाही. मॅनेजरची कर्जाची रक्कम आहे एक कोटी एकवीस लाख पंधरा हजार. दुसऱ्या मॅनेजरच्या कर्जाची रक्कम आहे एक कोटी रुपये. तिसऱ्या मॅनेजरच्या कर्जाची रक्कम आहे एक कोटी दोन लाख सात हजार. आणखी एका मॅनेजरच्या कर्जाची रक्कम आहे एक कोटी रुपये. आता याचा जाब आणि याचा जबाब तुम्ही सर्वसामान्य ठेवीदाराला दिला पाहिजे की या पद्धतीनं हे जर सत्य आहे का याची शहानिशा करा. आणि हे अकरा कोटी सत्तर लाख रुपये मग हे कुठं आणि कसे वापरले जाणार हे माझ्या भावांनो जागे राहा आणि याचा विचार करा. आणि त्याचसाठी बारामती लोकसभा मतदारसंघातल्या
Sandhya Live प्रतिनिधी मंगेश पाटे, शिरूर. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.